आलेल्या ब्लाऊजचा गळा कसा मापून घ्यायचा न चुकता न कमी पडता, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तो व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तर हॅलो नमस्कार, मी कविता आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर जो मापाचा ब्लाऊज आलेला आहे आपल्याकडे तो घ्यायचा आहे. ब्लाऊज असा टाकून घ्यायचा आहे. खूप मोठा ब्लाऊज आहे आणि गळासुद्धा खूप मोठा आहे. तर या पद्धतीने पूर्ण टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थितरित्या तुम्ही ब्लाऊजची प्रेससुद्धा करू शकता व्यवस्थित माप येण्यासाठी. तर असा सेंटरवरती शोल्डर आहे आपला, शोल्डरवरती आपला टेप ठेवून घ्यायचा आहे शोल्डरवरती, आणि या पद्धतीने गळा हा असं मापून घ्यायचा आहे पूर्ण. तर पूर्ण गळा असा राऊंड शेपमध्ये मापून घ्यायचा आहे. किती आहे तो बघू शकता, इथं साडे एकोणतीस इंच आलेला आहे. साडे एकोणतीस इंच आलेला आहे, तर यामध्ये आपण एक इंच वाढवणार आहे. इथं शोल्डरमध्ये शिवण्यासाठी जाईल, इथं एक इंच वाढवणार आहोत. साडे एकोणतीस तर साडेतीस इंच घेऊ, साडेतीस इंच. तर याचा हाफ काढून घ्यायचा आहे बरोबर. आता इथे मी इथं ड्राफ्ट करून घेतलेला आहे पूर्ण. दोन इंच किंवा अडीच इंच तुम्ही गळ्याची रुंदी ठेवू शकता तुमच्या गळ्यावरती. इथे मी दोन इंच ठेवलेली आहेत, म्हणजे शिलाई मार्जिनमध्ये सुद्धा जाईल. पण बरोबर जसेल तसं इथं मार्जिन न ठेवता, कारण आपण मार्जिन एक इंच ठेवलेली आहे. तर खालच्या साईडला ही पट्टी किती आहे कस्टमरची, तर अशी ठेवून घ्यायची. अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवायची खाली, इथं अर्धा इंच शिलाई मार्जिन या पट्टीवरती जशी तशी पट्टी ठेवून घ्यायची. तर हाफ काढून घ्यायचा. रुंदी घेणार आहे साडेतीन चार इंच घेऊ शकता, म्हणजे गळ्याची जितकी रुंदी असेल तितकी बघून घ्यायची, किंवा मग असा ब्लाऊज टाकायचा. बघायचं आहे ब्लाऊजची रुंदी किती, असं घ्यायचं आहे. साडेसात इंच आहे. साडेसात इंच कसं घ्यायचं मग ते हाफ काढायचं त्याचं साडेसात इंचचं आणि असं ठेवायचं. रुंदी इथून अशी पकडायची की जो गोलाकार आकार दिलेला आहे तो नाही पकडायचा, फक्त हे सेंटर पकडायचं आहे, हे वाले दोन्ही खालची रुंदी या दोन्ही सेंटर पकडायचे फक्त, चौकोनी भागापासून ह्या अशा चौकोनी भागापासून पकडायचं आहे. इथून असं साडेसात इंच आलेलं आहे. त्या दोन इंच आपण वरती शोल्डरचं गळ्याची रुंदी घेतलेली आहे, तर दोन इंचाची रुंदी ही खालच्या साईडला जे आपण साडेसातचा हाफ घेतलेला आहे त्याला मिळून टाकायचं असं. तर राऊंड शेपमध्ये इथं असं एक इंचचा असे राऊंड शेप देण्यासाठी, आकार देण्यासाठी एक इंच इथं टाकायचं आहे आणि याचा हाफ काढायचा बरोबर. आपला जेवढा गळा आपण मोजला होता साडेतीस इंच त्याचा हाफ काढून घ्यायचा आहे आणि असा टेप ठेवून बरोबर आपला तितकाच यायला पाहिजे त्या पद्धतीने आपण गळा हा घ्यायचा आहे. आता इथून थोडंसं वाढवणार आहे मी, कमी पडतोय म्हणून असं थोडासा असा घेतलेला आहे बघा, असा असा.
नंतर आपण इथून कटिंग केल्यानंतर ही शिलाई अशी शिलाई मार्जिनमध्ये थोडीशी मार्जिनमध्ये थोडासा वाढवतो, त्यामुळे थोडासा अलीकडे घेतलेला आहे मी आणि याची कटिंग करून घ्यायची आहे. आता याची कटिंग करून झाल्यानंतर याच पद्धतीने आपला समोरच्या भागाचा सुद्धा गळा काढून घ्यायचा आहे. म्हणजे परफेक्ट असा ब्लाऊजवरती ब्लाऊज जसा ब्लाऊजचा गळा आहे त्याच पद्धतीने येण्यासाठी असा तुम्ही गळा काढू शकता, म्हणजे परफेक्ट येईल, कमी पडणार नाही, कस्टमरची तक्रार येणार नाही की माझ्या ब्लाऊजवरचा ब्लाऊज गळा जसा होता तसा तुम्ही नाही काढला असं. तर आता तो आपला जो मापाला ब्लाऊज आलेला आहे तो घ्यायचा आहे आणि त्याचा मापून घ्यायचा आहे गळा असा समोरचा, जिथे आपण कटोरी आपली कटोरी जिथं लावतो तिथून अर्धा इंच अर्धा इंच खाली आणि अर्धा इंच वरती, म्हणजे या ठिकाणी दोन्ही ठिकाणी अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे शिल्लकचं. त्यामध्ये हे अंतर मोजून घ्यायचं किती तर टेप घेऊन. आता इथं पाच इंच आहे तर मी इथं पाच पाच इंचमध्ये एक इंच ॲड करणार आहे, म्हणजे सहा इंच. सहा इंचचा आपल्याला इथं पूर्ण गळा पाहिजे. सहा इंचचा आपल्याला इथं पूर्ण गळा पाहिजे, तर सहा इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. जशाल तसे जसं समोरच्या साईडचा जसा आकार आहे तसेच मार्किंग करून घ्यायची इथं सहा इंचवरती. ज्या वेळेला आपण कटोरी काढतो त्यावेळेला जी कटोरी आहे ती, ती तिचा गळा मग कसा मोजायचा, असा मोजायचा गळा. इथं कटोरी वाढून घेताना असं मोजून घ्यायचं आहे. साडेचार इंच आहे गळा हा, तर साडेपाच इंच म्हणजे एक इंच त्यामध्ये कटोरी जोडताना आणि हुक आणि पट्टी आपण जी लावतो त्यासाठी एक इंच वाढून घ्यायचं. म्हणजे त्याची कटिंग करून दाखवते मी तुम्हाला, कटिंग करून मग दाखवते. बघा हे कटिंग करून घेतलेलं आहे मी. आता तुमच्या कटोरीच्या समोरचा आकार सुद्धा मी गळा कसा घ्यायचा ते तुम्हाला दाखवते मी. आता इथं मापून घेतलं होतं आपण पूर्ण असं राऊंड शेपमध्ये, तर पूर्ण इथं राऊंड शेपमध्ये होतं साडेचार इंच, तर साडेपाच इंच समोरचं घ्यायचं आहे शिलाई मार्जिन सहित, म्हणजे दोन्ही बाजून आपण शिलाई मार्जिन जाईल आपली ही अर्धा अर्धा इंच इथे हे आणि ते दोन्ही सुद्धा. साडेपाच इंच राऊंड शेपमध्ये असं. जसं मोंड्याची कटिंग केलेली आहे तसं इथं आखून घेतलेली आहे. आणि गळ्याची मार्जिन सुद्धा जसं आपण गळा मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीनं.
टक्स पॉईंट हा काढून घ्यायचा आहे. आता वरती इथून आपण जिथून आपण गळ्याची आपले पाच इंच गळा पूर्ण फिटिंग साईज पाच इंचाची आपली गळ्याची उंची आहे तिथून आपण टक्स पॉईंट हा काढून घ्यायचा आहे कटोरीचा. जितका आपलं मेजरमेंट असेल त्याचा चौथा भाग घ्यायचा आणि तिथून खाली साडेतीन ते चार इंच शिलाई मार्किंग सहित त्याचा हाफ काढून दीड दीड इंच दीड दीड इंचवरती अशी कटोरीची कटिंग करून घेते मी आता. हे झालं आपलं समोरच्या गळ्याचं आणि मागच्या गळ्याचं. याच पद्धतीने गळा कटिंग केल्यावरती तुमचा गळा हा कधी कमी पडणार नाही आणि गळा हा कधी कमी जास्त चुकणार सुद्धा नाही. याच पद्धतीने गळ्याची कटिंग करू शकता तुम्ही. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.